मी मुंबईला जाणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे आणि काल प्रनिती शिंदे या देखील येऊन तुमच्याशी चर्चा करून गेल्या काय नेमकी चर्चा सगळ्याच पक्षातले <laughs> आमदार खासदार मंत्री महोदय यांना सगळ्यांनाच आम्ही स्वतःहून पूर्ण केलेले आहे की आमचं गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांचा आरक्षणाचं ग्रहणं आम्हाला तुमच्यापाशी मांडायचं प्रतिनिधी हा गोरगरिबांचा दुवा असतो त्यांच्याकडे एकदा घरानं सांगणं आमचं काम आहे की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन सांगा की मराठा आणि कुणबी एक हे तो जे आर काढा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा मराठवाड्याचं गॅजेट ये ते लागू करा सातारा संस्थांचं आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे सगळ्या केसेस मागे घ्या आणि जाणून बुजून ह्या पंधरा दिवसात की कुणबी प्रमाणपत्र नोंदी सापडलेलं असूनसुद्धा दिले जात नाही व्हॅलिडिटीसुद्धा जाणून बुजून दिली जात नाही पोरांचे ॲडमिशन ओपावं नोकरी उकावी म्हणून हे काम आम्ही प्रतिनिधीच्या माध्यमातून एकदा मुख्यमंत्र्यांना सांगायचं ठरवलं आहे ते सगळेच भेटायला येत आहेत आणि सगळेच जाऊन सांगतायत पण कारण काय समाजाला कोणी आडमुठं समजता कामाला कारण आता इतकं समजून सांगितलं आहे मुख्यमंत्र्यांना सगळ्या प्रतिनिधींनी त्यांच्या पक्षाच्या पण आणि विरोधी पक्षाच्या पण तरी ऐकत नाही म्हणल्याच्या नंतर एकोणतीस अवघडला पहिल्यापेक्षा पाच पट लोक जास्त जाणार आहे त्यावेळेस मुंग्यासारखी रांग लागणार आहे मुंबईला मुंग्यासारखी इतके तुफान ताकते ना मराठे मुंबईकडे येणार मुख्यमंत्र्यांसोबत दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणल्याच्या नंतर त्याच सगळेच आले आमदार त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं आपण सुद्धा अंतरवालीले या आम्हाला आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं घरानं आरक्षणाचं तुमच्याकडे मांडायचं यायचं नाही तो त्यांचा प्रश्न आहे पण मला जर कोणी प्रश्न उद्या विचारला असता मराठा समाजाच्या लोकांनी महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघातल्या आमच्या आमदाराला फोन लावला होता का जर मराठ्यांनी मला प्रश्न विचारला असता मी काय उत्तर द्यायचं म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत सगळ्यांना फोन करून सांगितलं जेव्हा नाही येणार त्याला समाज बघल ते का नाही आले त्याचं उत्तर समाज विचारील आमच्याकडून गोरगरिबांच्या लेकराच्या आरक्षणाच्या प्रश्नासाठी त्यांना सन्मानपूर्वक निमंत्रण गेलेलं आहे आंतरवादी शिंदेनी तुमची भेट घेतली सोलापूरच्या सांगितलं ना आता सांगितलं की आन... सगळ्यांनाच निमंत्रण आम्ही दिलं की मराठा आरक्षणाच्या बाबत आपण मुख्यमंत्री साहेबाला समजून सांगा कारण एकदा जर एकोणतीस ऑगस्टला मी आंतरवाली सोडली मग मागं सरकत नसतं ह्या वेळेस दादा पावसाळी अधिवेशन चालू आहे अधिवेशनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा घेतला जात नाही हे बघा आम्ही तर सगळ्यांना सन्मानपूर्वक सांगितलंय मराठ्यांचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे हे लय सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्याला आपण निवडून पाठवलं हो आहे तोच आपल्या बाजूने आरक्षणावर बोलत नाही कारण त्याला मोठं करताना समाजानं रात्रंदिवस डोळे फोडले रात्रंदिवस पळाले तो मोठा झाला पण आज आमच्या गरीब मराठ्यांच्या लेकराला मोठं व्हायची वेळ आली आरक्षण मिळू आमदार खासदार मंत्री बोलत नाही आहेत हे समाजाचे डोळे उघडणं खूप गरजेचं आहे मी तर लढणार आहे समाजही लढणार आहे बरं आहे ना पडू द्या जरा ते समाजाच्या नजरेतून पडले पाहिजेत कारण मराठ्याशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची आता आली ना उलाटले व हे कळू दे ना समाजाला एकदा मग समाज दाखवलं त्यांना तुम्हाला कळे ना आता हे कोणते काय होतं शेवटची बैठक तुम्ही राज्यावरती अंतर्वाली घेतली त्यानंतर आता ही शेवटची वारी असेल का मरू नसतं विजयच घेऊन ये मरून येईल नाही तर विजय घेऊन ये मोकळा माघार येत नाही गरीबाच्या लेकराला मोठं केल्याशिवाय मी माग आटत नाही आता कारण वारंवार तुम्ही आंदोलनं करताय उपोषणा देखील केलेली आहे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटून गेले सरकारचे असतील किंवा विरोधी पक्ष असतील मात्र यावरती आता काही तोडगा निघत नाही आता तो प्रश्न आमचा नाही ना आमचे प्रामाणिकपणा आम्ही समाजाच्या वतीनं सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सगळ्या प्रतिनिधींना सांगितलं सरकारला पण सांगितलं सोडवायचा का नाही त्यांचा प्रश्न पण आरक्षण कसं घ्यायचं हे त्यांना मग एकोणतीस ऑगस्टला कळत मी आरक्षण घेतल्याशिवाय वापर येत नाही एक तर मरून येईल नाही तर विजय घेऊन येईल मराठ्यांच्या आरक्षणाचा